फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता किती वाजलेले आहेत? दीड वाजलेला आहे. तर आत्ता जेवण झालं माझं, सगळे कामं बिमं आवरले. आज सकाळपासूनच आभाळ इतकं आलेलं आहे की असं वाटते की पाऊस किती पडन आणि किती नाही. येतंय जाते येते जाते, पण आभाळ पडलेलं आहे. मग म्हणलं थोडेसे कपडे होते, काल काही उठले नव्हते काही नाही. काल मी पावसामध्ये परवाच्या रात्रीला की नाही पावसामध्ये इतकी मोठी बेंडकोळी आली म्हणा, अशी पळायला गेली नाही, इतकी फटकन पाय निसटून पडली की नाही रस्त्यावर. इथं डोक्यात लागलं, मग हे इथं लागले मला असं ते टेंगुळ आले, टेंगुळ आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं काल उठलेच नव्हते, मग झोपूनच होते मी. मग मी परवाच्या दिवशी जे भज्जीचा व्हिडिओ टाकला ना, तर ते एक दादा म्हणे की ती भज्जी नाही पिठले. तर मला त्या दादाला सांगायचे की ते पिठलं नाही आहे, ते भज्जी आहे. जे लातूर साईडला असतात ना, तर ते कोणी तुमचे फ्रेंड्स असतील तर त्यांना विचारून बघा भज्जी काय प्रकार असतो. तर भज्जी ती जेव्हा वेळ अमावस्या असते की नाही, तेव्हा मग शेतामध्ये असे कोप घालतात आणि मग पूजा करतात पाच पांडवांची, लक्ष्मीची. मग शेतामध्ये ती भज्जी, पुन्हा ज्वारीच्या भाकरी, आमोशा उद्या म्हणजे एक दिवस आधीच बनवलं जाते, ते सगळं बनवतात. आंबील असती त्यामध्ये, पुन्हा खीर असती आणि भज्जी आणि भाकर असती. तर ते आमच्या साईडला लातूर धरून तिकडं खूप बनवतात. तर मी उदगीरची आहे, त्यामुळं मग मला पण तिकडची सवय आहे. तर आमच्या इकडं खूप असं बनवतात ते. मग ते दोन तीन दिवस छान राहते, आंबट घालतो ना आपण त्याच्यामध्ये चिंच वगैरे, मग ती दोन तीन दिवस अशी छान राहते, म्हणजे खायसारखी असते. त्याच्यात तेल कडवून टाकून फोडणी तडका द्याय द्यायचं त्याला, मग खायचं, खूप छान लागतं, एक नंबर लागतं. <coughs> मला त्या दादाला एवढंच सांगायचं होतं की ती पिठलं नव्हतं, ती भज्जी आहे. आणि पिठल्यामध्ये फक्त काय असतं, कोथिंबीर, हिरवी मिरची कोणी टाकलं तरी, आणि बेसन असतं आणि कढीपत्ता, हे कांदा वगैरे असं असतं. पण हे भज्जीत तसं नसतं, त्याच्यामध्ये आवरे, आता आवऱ्याला इकडं काय म्हणतात ते नाही माहिती मला, आमच्या इकडं आवरेच म्हणतो आम्ही त्याला, आवरे. आणि च चना हरभरा असतो, पुन्हा अप्पूट तूर असती, पुन्हा आणखीन अजून असे अजून दोन तीन असतात, मला त्याचे नेमकं नावं नाही माहिती, मम्मीला माहिती माझ्या. तर मग ते मिक्स करून भिजवून ते असं बनवतात. आणि असं पालेभाज्या असतात त्याच्यामध्ये, कांद्याची पात असती, मेथी असती, हे सगळं असं बनवलेलं असतं, त्याला म्हणतात भज्जी. भज्जी वेगळी आणि पिठलं वेगळं. पिठलंही सकाळी बनवलं तर संध्याकाळपर्यंत पिठलं खराब होऊन जातं आहे. हे चार चार दिवस राहते. आणि गावाकडं तुम्ही कुणालाही विचारून पहा, लातूरचे जर तुमचे कोणी असेल ना लातूर साईडचे, तर त्यांना विचारा भज्जी काय प्रकार असतो. तर आणि ते वेळामुशाला बनवतात. आता वेळामुशा आली ना, मग शेतामध्ये पूजा वगैरे करतात तेव्हा बनवतात ते. महाराजांचा फोटो किती छान दिसते. मला तेच सांगायचं होतं. आणखीन एक हे इथे एवढं लागले मला, आपटून पडली, लाज पण नाही वाटत आहे मला सांगायला अजून. इतक्या जोराची पडली की नाही तर डोक्यात लागलं तर लागलं, पुन्हा इथं मानेला झटका बसले. ही मान सगळी दुखतीये माझी आता. जेवण वगैरे केलं आणि आवरलं सगळं. तुम्ही पाहू शकता सगळीकडचं. ते थोडीशी वल्ली आहे, पाऊस पाऊस येते म्हणून असं टाकलेत कपडे मग घरामध्येच. आणि लेकरांचे शाळेचे युनिफॉर्म राहिले धुवायचं, पण ते असं आता पावसाच्या ह्याच्यात धुतलं ना पुन्हा ते वाळत पण नाही आणि वास येतो. त्याच्यामुळं म्हणून म्हणलं आत्ताच नाही धुवावं, त्याला ऊन पडलेल्या दिवशी धुवून टाकलं का छान असं वाळतात, नाही तर मग असं दमट उंदीर मेल्यासारखा वास येते कपड्यांचा पण. त्याच्यामुळं धुतले नाही काही नाही, रोजचेच कपडे धुवून टाकलेत. आणखी मग भात होता रात्रीचा, भाताला फोडणी दिली. आणि कोणाकोणाला फोडणी दिलेला भात आवडतो कमेंट करून सांगा. फोडणी देऊन भात खाल्ला मस्तपैकी, एक उडदाचं पापड तळून खाल्लं, जेवण केले आणि आत्ता बसले. आणि आत्ता विचार केला की चला त्या दादाचं कमेंट वाचले होते, ते दादा म्हणे भज्जी नाही ते पिठलं आहे. मग म्हणलं सांगा त्या दादाला की ते पिठलं नाही आहे, ती भज्जी आहे, त्याला भज्जी म्हणतात. आमच्या इकडे तर असं दोन दिवस झालं, परवाच्या दिवशी इतका पाऊस पडलेलं होतं किती त्या परवाच्या नाईटला नाईटपासनं पाऊस चालू होता तर पूर्ण सकाळीपर्यंत पाऊस होता. आणि परत काल म्हणजे आभाळ आभाळ होतं, काल पण पाऊस होतं आणि आज पण आभाळ आहे, आज काही पाऊस नाही आहे तेवढं, पण थेंब येत आहेत जाते येते जाते. मग ते असं हे वाटतं ना कपडे बाहेर टाकले की पुन्हा थोडेफार हडकलेले पुन्हा भिजतात, त्याच्यामुळं मग नाही टाकले काही नाही. मला करायचे होते बेसनचे लाडू, पण मग पडल्यामुळं तब्येत ठीक नव्हती काल, चक्करच येत होती मला असं उठलं की असं डोक्याला वेगळंच होत होतं. कालचा एक दिवस आराम केले, मग पेनकिलर वगैरे घेतल्यावर जरासं बरं वाटलं. आत्ताशी आराम झाला बघा, सगळं काम करून इतका वेळ होतो. आता परत ते नाईट करून आलेले झोपलेले आहे, ते उठलं की मग त्यांचं काम असतं, हे द्या आणि ते द्या, चहा द्या, पाणी द्या, त्यांचं काम असतं.
आणि आता मम्मी गावाकडे जायचं म्हणते, गेलं की येते नाही येते काय माहिती. तिला इथं राहायला नाही आवडत. तिला असं वाटतं मी किती त्रास देते की मी सारखं काम करायला लागतं. माझ्यापाशी असल्यावर वेगळंच वाटतं, खूप त्रास होतो. ती म्हणते आता प <coughs> पंचमी आली ना तर पंचमीला माहेरी जाते असं म्हणते ती. पण ती जाते, पण ह्याचा कोणीच विचार करत नाही की मला धड माहेरही नाही आणि काहीच नाही, कोणीच नाही, मी कुठं जाईन काय करेन. मला पण वाटत असेल, काहीच नाही विचार करत कोणी पण या गोष्टीचा. बस कुणापुढेही काही कसंही बोलून टाकतात. मला एक कळत नाही, मी एवढं करते, सांभाळते, सगळ्या गोष्टी करते, कुणापुढं पण काय बोलायची काही गरज आहे का? काही पण म्हणायची गरज आहे का? तेच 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 ऐकून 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 असा कंटाळा आलाय. असं वाटतं ना कुठं तर निघून जावं एकटं. पण मग विचार येतो कुठं जा गेलं तर काय आपल्या लेकरांचं कसं होईल, आपल्या लेकरांना कोण सांभाळाल, हा सगळ्या गोष्टींचा विचार येतो. म्हणून मग वाटतं जाऊ दे, कशाला एवढा विचार करायचा, आपलेच आहेत म्हणले तरी नाही म्हणले तरी असं होतं. घसा खरखर करते थोडंसं तेलकट खाल्लं तर. आणि काल मला डोक्याला लागलं म्हणून मी झोपून होती, मग मला थोडंसं दुखत होतं. इथं हाताला पण मुक्का मार लागलाय पाठीमध्ये आणि मानेचं वगैरे खूप दुखत होतं, त्याच्यामुळं मग मी झोपलेली होती. तर राम आले आणि बघितले सकाळी आणि असं तोंड फुगवले ले, जसं काही मी महिन्याची आजारीच आहे. त्यांना फक्त कसं असतं माहिती आहे का, कुणाला पण आपण काम केलो, त्यांच्या पुढं पुढं केलो ना तर कुणाला पण चांगलं वाटतं. ते नवरा असो, आई असो, बाप असो किंवा सासू सासरे असो ना आणि कोणीही असो, आपण जर काम नाही केलं, आपल्याला जर काही झालं म्हणून म्हटलं <clears throat> की मग झालं, आपलं तर काहीच खरं नाही. इतकं तोंड फुगवले ना जाताना बोलले पण नाहीत. जाऊ दे म्हणलं, एक दिवस फक्त पडली म्हणून, ते पण काल मी लागलं मला म्हणून मी आराम केला, तर एवढं तोंड फुगवायची गरज नव्हती. तोंड फुगून बसली आणि काय उपयोग आहे काही गोष्टी बोलून नंतरला सॉरी म्हणून. असं नाही ना करायचं, सुखदुःख सगळ्यालाच असते ना. मला तर असं झालंय ना, सॉरी. असं कुणा कुणाला होतं की बोलता बोलता <coughs> माझ्या मनातलं कुणाला सांगू कुणाला नाही असं झालेलं आहे. ते एक सोपा उपाय झालेला आहे की चला कोणी नाही तर आपली फॅमिली आहे जी यूट्यूब फॅमिली, ती प्रत्येक गोष्ट ऐकून घेते, समजून घेते. त्यांना सांगायचं. इतकं पण कुणासोबत असं नाही वागावं की माणसाची ती कॅपॅसिटी संपून जाईल. मला खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. जाऊ दे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा please. Bye, take care.